बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
कणकवली तालुक्यातील दशावतार कलाकारांची आरोग्य तपासणी बुधवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता होणार आहे. तरी सर्व कलाकारांनी दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उपजिल्हा रुग्णालय कणकवली हॉस्पिटलमध्ये वेळीच उपस्थित राहावे. येथे सर्व तपासण्या केल्या जाणार आहेत. तर येताना अगोदरचे काही ट्रीटमेंट चालू असेल तर रिपोर्ट घेऊन येणे. तसेच आभा कार्ड आयुष्यमान कार्ड काढायचे असल्यास आधार कार्ड व रेशन कार्ड घेऊन येणे. वेळ सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत हे शिबिर होणार आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.